Gauri garje प्रकरण, पीएच्या पत्नीचा मृत्यू आत्महत्या की कटकारस्थान? पोलीस तपासात धक्कादायक माहिती. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात चर्चेत असलेलं प्रकरण Gauri garje केस. राजकारण, अफेअरचे आरोप, ब्लॅकमेलिंग आणि आता मृत्यू. हे नेमकं आत्महत्या आहे की यामागे काहीतरी काळं रहस्य दडलं आहे? नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात चांगलाच चर्चेत असलेल्या Gauri garje प्रकरणाबद्दल. रिपोर्ट्सनुसार Gauri garje या __ यांचे पती अनंत गर्जे हे एका राजकीय नेत्याचे पीए असल्याचं सांगितलं जातं. काही माध्यमांनुसार गौरी यांनी एका नोटमध्ये काही गंभीर आरोप केल्याचं म्हटलं जातं. मात्र पोलिसांनी सांगितलं आहे की तपास सुरू आहे आणि अंतिम निष्कर्ष अद्याप लागलेला नाही. सध्या सोशल मीडियावर या प्रकरणाबद्दल लोकांचे दोन मत आहेत. एक, हे आत्महत्या आहे, मानसिक ताण, नातेसंबंधातील तणाव आणि वैयक्तिक कारणं. दोन, हे संशयास्पद आहे, कारण ज्या पद्धतीने आरोप आणि माहिती बाहेर येत आहे त्यामुळे लोकांचे प्रश्न वाढत आहेत. पण लक्षात ठेवा, हे सर्व रिपोर्ट्सवर आधारित दावा आहे. पोलीस तपास पूर्ण होईपर्यंत कुठल्याही निष्कर्षावर पोहोचणं चुकीचं ठरेल. या प्रकरणावर पोलीस चौकशी वेगाने सुरू आहे. काही डिजिटल पुरावे तपासले जात आहेत. कुटुंबियांचे जबाब घेतले जात आहेत. सोशल मीडियावरील अफवांवर नियंत्रण ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मित्रांनो, हा केस फक्त एक न्यूज नाही. हा प्रश्न आहे मानसिक आरोग्याचा, नात्यांमधील संवादाचा आणि स्त्रियांच्या सुरक्षिततेचा. तुमच्या मते हा केस आत्महत्या आहे की काहीतरी वेगळं? तुमचा विचार आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट्स, ब्रेकिंग न्यूज आणि रिअल स्टोरीजसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.